आज आपण माजलगावमध्ये आलेलो आहोत. माजलगावमध्ये माजलगाव विधानसभेचे अपक्ष उमेदवार याकूब सय्यद सर आपल्यासोबत आहेत आणि ते एक शेतकऱ्यांचं म्हणजे शेतकरी संघटनेचं काम करत आहेत, सर्वसामान्याचे प्रश्न सोडवत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, काय सांगाल आपण आपण अपक्ष अपक्ष निवडणूक लढवत आहात, काय सांगाल?
मला या विधानसभा सभेच्या निमित्तानं यावेळी हे सांगायचं आहे की महाराष्ट्रभरामध्ये एक राजकीय गद्दारी मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. आमदार असतील, खासदार असतील किंवा राजकीय पक्ष असतील, हे सर्वच्या सर्व फक्त आणि फक्त स्वहिताचा विचार करत आहेत. शेतकऱ्यांचा अजिबात विचार करत नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, शेतकऱ्यांच्या पिकांच्या संदर्भामध्ये त्यांचा हमी भावाचा मुद्दा असेल किंवा शेतकऱ्यांचे रिलेटेड सर्व मुद्दे असतील, याच्यावर त्यांचा पूर्णपणे दुर्लक्ष आहे. शिक्षणाच्या संदर्भात सुद्धा त्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. महिला अत्याचारांवर आपण बघतो आता महाराष्ट्रभरामध्ये की मोठ्या प्रमाणामध्ये महिलांमध्ये अत्याचार वाढलेले आहेत. तुम्ही अचानक आता तात्काळ दीडशे जी आर काढून जनतेला लुभावण्याचा प्रयत्न करत आहात, परंतु तुम्ही अडीच वर्ष काय केलं हे सांगत नाहीत. तुम्ही या तीन महिन्यांमध्ये ऍडव्हान्स डिपॉझिट टाकून महिलांना तुम्ही महिलांना लुभावण्याचा या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या माध्यमातून तुम्ही प्रयत्न केलेला आहे.
या सरकारने कुठेतरी वेगवेगळ्या योजना आणल्यात, सर्वसामान्य गोरगरिबाला म्हणजे योजना देऊन आपल्याला मदत करतील अशा प्रकारच्या योजना आणल्यात आणि म्हणजे तुम्हाला आता सरकार पुन्हा डबल हे सरकार येईल का, याच्यावर काय?
या सरकारमध्ये जे लोक जमा झालेले आहेत ते चाळीस आमदार अजित पवार साहेबांचे असतील किंवा चाळीस आमदार शिंदे साहेबांचे असतील, हे सर्वच्या सर्व आपण बघितले, या महाराष्ट्रानं बघितले की पन्नास पन्नास करोड रुपयांमध्ये हे विकले गेलेले सर्व आमदार आहेत. एका रात्रीतून हे आमदार सगळे पळून जातात आणि सरकार बनवतात स्वतःच्या केवळ आणि केवळ आर्थिक घोटाळ्यासाठी आणि भ्रष्टाचारासाठी. हे सरकार केवळ भ्रष्टाचारासाठी गाजलेलं सरकार आहे. खोट्या योजनांचं अमाप भडीमार आता सुरू केलेला आहे. पदवीधरांना दीड हजार रुपये महिना, पंधरा हजार रुपये महिना देऊ, बारावीच्या विद्यार्थ्यांना बारा हजार रुपये महिना देऊ, मुलींना मोफत शिक्षण देऊ, अशा एक ना अनेक फसव्या घोषणा या ठिकाणी सरकार करत आहेत. आपण आता कोर्टात जर येऊन बघितलं तर सर्वसाधारण माणसाला एका बॉन्डसाठी शंभर रुपये मोजावे लागत होते, आज या ठिकाणी पाचशे रुपये मोजावे लागत आहेत. त्याचबरोबर जीवन आवश्यक वस्तूंच्या मग ते गोड तेल असेल, या सर्व वस्तूंमध्ये पन्नास टक्क्यांच्या पेक्षा जास्त आज या ठिकाणी महागाई वाढलेली आहे. म्हणून हे सरकार महाराष्ट्रामध्ये परत येणार नाही.
याकूब सर, मला सांगा की आपण प्रचार करत फिरताय, खेडोपाड्याने गावोगावी प्रचार करत फिरताय, काय लोकांच्या प्रतिक्रिया आहेत आणि काय समस्या आहेत?
लोकांचं एकच म्हणणं आहे की सरकारचं जनतेवर लक्ष नाही आणि राजकारण एकदम बिघडलेलं आहे, मोकार झालंय, खालच्या पातळीवर आलंय. महाराष्ट्रामध्ये राजकीय संस्कृतीचे धिंडवडे या अजित पवार, या काँग्रेस, या या भाजपा आणि या शिंदे गटच्या शिवसेनेनं या महाराष्ट्रामध्ये राजकीय संस्कृतीचे धिंडवडे उडवलेले, त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी करत आहोत आणि त्यांना आम्ही नक्कीच या ठिकाणी धक्का देणार आहोत आणि त्यांना या निवडणुकीतून पराभव मिळवावाच लागणार आहे, अशा पद्धतीचं जनता या ठिकाणी सांगताना दिसत आहे.
आपण निवडणूक लढवत असताना कोणता अजेंडा घेऊन आपण मतदारांकडे मत मागताय?
मी या ठिकाणी हाच अजेंडा सध्या घेतोय की या महाराष्ट्रामध्ये हे सर्वच्या सर्व भांडवली जे राजकारणी आमदार आहेत यांना जनतेचा कुठलंच घेणं देणं नाही. यांनी नंबर दोनच्या माध्यमातून जे कमावलेली प्रॉपर्टी आहे त्याच्यासाठी यांच्या आमदारक्या यांना यांना पाहिजे आहेत. अमाप करोडोंचा लुटमार करून त्याचाच वापर जनतेवर प्रभाव करून या ठिकाणी ते परत एकदा सत्तेमध्ये आज सत्ता मिळवण्याचं ते या ठिकाणी घाट घालत आहेत. मी या ठिकाणी त्या निमित्तानं या हा अजेंडा घेऊन उतरलेलो आहे की मी सर्वप्रथम महाविकास आघाडीला पाठिंबा देईल. त्याचबरोबर माझा सगळ्यात महत्त्वाचा अजेंडा असेल की या महाराष्ट्रामध्ये या शासनानं सहासष्ट हजार जिल्हा परिषदच्या शाळा या कंपन्यांना देऊ घातलेल्या आहे, त्याचा मी पूर्णपणे विरोध करल. आणि त्याचबरोबर या महाराष्ट्रामधल्या आपल्या मतदारसंघातल्या तमाम जिल्हा परिषद शाळांवर मी दर सहा महिन्याला भेट देईल, ग्रामपंचायतांना भेट देईल. सर्वसामान्य जनतेची जी दप्तर दिरंगाई होत आहे, मग ते तहसील प्रशासनाची असेल, एस डी मध्ये असेल, जिल्हा परिषद मध्ये असेल, पंचायत समितीमध्ये असेल, या ठिकाणी तात्काळ जनतेचे कामं झाले पाहिजे याच्यासाठी मी पूर्णपणे लक्ष घालणार. ग्रामपंचायत आणि नगर परिषद मधले विकासाची कामं रखडू नये याच्यासाठी साठी मी पूर्णपणे लक्ष घालणार. आणि या तमाम महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचे प्रश्न असो का शेतकऱ्यांचे प्रश्न असो का महिलांच्या अत्याचारांचा प्रश्न असो किंवा मग युवकांच्या रोजगाराचा प्रश्न असो, हा मोठ्या प्रमाणामध्ये मी या विधानसभेमध्ये सतत जोरदार आवाजपणाने उठून या महाराष्ट्राला, या सरकारला सतत धारेवर धरून जाब विचारणार आहे.
आपण निवडणूक लढवत असताना कोणतं चिन्ह घेऊन, म्हणजे आपलं काय, कोणतं चिन्ह घेऊन लढवताय तुम्ही?
मी या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं विद्यार्थी दशेपासून मी एकोणीसशे सत्त्याण्णव पासून या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं काम करतो आहे आणि सतत मी तमाम महाराष्ट्रभरातल्या शैक्षणिक प्रश्न असतील, युरोजगारांचे प्रश्न असतील, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतमजुरांचे प्रश्न असतील, हा सतत लढा मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. या ठिकाणी माझं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला म्हणणं होतं की आपण या ठिकाणी माजलगाव विधानसभा मतदारसंघ लढला पाहिजे, परंतु पक्षानं त्या पद्धतीने विचार न केल्यामुळं मी या ठिकाणी बंडखोरी करून अपक्ष उभा राहिलेलो आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी चिन्ह जे माझं सत्तावीस नंबरला चिन्ह आहे हॉकी आणि बॉल, हे चिन्ह घेऊन मी समाजात जात आहे. आणि मी माझ्या एक कार्याच्या अनुभवावर, माझ्या अंतर्गत असलेली एक माझी तळमळ आहे जनतेबद्दल विकास कामाची आणि माझं एक विजन आहे जनतेबद्दल आणि एकंदरीत महाराष्ट्रातल्या राजकारणी राजकीय संस्कृतीबद्दल, हे कुठंतरी बदलायचं आहे आणि एकंदरीत माहोल बदलायचा आहे, याच्यासाठी मला व्यापक लढा उभारण्यासाठी मी या ठिकाणी लढत आहे.
धन्यवाद. याकूब सर यांनी सांगितलं की या विधानसभा किंवा महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे आणि मी कशासाठी निवडणूक लढवत आहे. धन्यवाद सर. ट्वेंटी फोर न्यूज आणि सूर्योदयमध्ये अ, आपण प्रतिक्रिया दिल्या, तुमच्या भावना व्यक्त केल्या, त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.